तू गाय चोर आहेस असं म्हणत एका दलित तरुणाला तीन गुंड प्रवृत्तीच्या तरुणांनी बेदम मारहाण केली. यात त्याच्या डोळ्याला आणि शरीराला गंभीर दुखापत झाली आहे. त्याच्यावर अकोला येथे उपचार सुरू आहेत. या घटनेचा खामगावसह राज्यात निषेध होत आहे. दरम्यान आज विविध दलित संघटनांनी खामगाव शहरात बंद पाळला. या बंदला शहरवासियांनी सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद देत या घटनेचा निषेध केला आहे. शहरातील सर्व प्रतिष्ठाने आज बंद होती. दलित संघटनांनी याबाबत आक्रमक पवित्रा घेतला असून तरुणाला मारहाण करणाऱ्या गुंडांवर कठोर कारवाई करावी, त्यांच्यावर मकोका लावावा अशी मागणी करण्यात आली आहे.
दलित तरुणाच्या मारहाणीच्या निषेधार्थ खामगावमध्ये कडकडीत बंद. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरातून एक अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. येथे एका दलित तरुणाला धर्म विचारून अमानुषपणे मारहाण करण्यात आली. आरोप आहे की काही स्वयंघोषित गोरक्षकांनी त्याला मुस्लिम समजून त्याची उतरवली आणि त्यानंतर बेदम मारहाण केली. या घटनेमुळे संपूर्ण शहरात संतापाची लाट उसळली आहे. घटनेच्या निषेधार्थ आज खामगावमध्ये विविध दलित संघटनांनी कडकडीत बंद पुकारला होता. शहरातील सर्व दुकाने, व्यवसाय आणि वाहतूक पूर्णपणे ठप्प होती. नागरिकांनीही शांततेत बंदला पाठिंबा दिला. या आंदोलनादरम्यान शहरात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. बंद मात्र पूर्णतः शांततेत पार पडला. दरम्यान या घटनेतील आरोपींवर कठोर कारवाई करण्याची जोरदार मागणी आता केली जात आहे. पोलिसांनी तपास सुरू केला असून दोषींवर कायदेशीर कारवाई होईल अशी माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे.
घटना तीन दिवसाआधी खामगाव तालुक्यामध्ये घडली, खामगाव शहरात घडली. ज्या पैठणकरला त्याचा धर्म, त्याची जात विचारून त्याला नग्न करून त्याला मारण्यात आलं, जे की अत्यंत निंदनीय आहे. या घटनेमधील जेही आरोपी होते ते कोर्टाने कोर्टासमोर प्रोड्यूस झाले होते. टेक्निकल मुद्द्यावरती त्या आरोपीला सोडण्यात आलं. आज रोजी अशी माहिती आहे की एक आरोपी अरेस्ट आहे. या दोन आरोपीला लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने अटक करावी आणि या दोन्ही आरोपीवरती आणि तिन्ही आरोपी, जो एक अटक आहे आणि दोन फरार जे आरोपी आहेत या तिघांवरती मकोका, एनडी एनडीपीए हे ज्या ऍक्ट आहेत त्या ऍक्ट अंतर्गत त्याच्यावर कारवाई करण्यात यावी आणि त्याचं जे संघटन आहे, जो सांगते की ज्या संघटनेखाली तो काम करते त्या संघटनेवर सुद्धा बंदी आणावी. त्याच्यावरती सुद्धा याच्यानंतर फार मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्यात येईल आणि ज्या ज्या टेक्निकल मुद्दे आहेत त्या टेक्निकल मुद्द्यावरती सुद्धा वंचित बहुजन आघाडी एसपी एसपी ऑफिसला भेटून इतर ज्या ज्या चुका झालेल्या आहेत त्या चुका पोलिसांच्या निदर्शनास आणून देईल. तरी हा बंद ज्या व्यापाऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्यांचे आभार मानतो. हा यशस्वी झालेला आहे आणि लवकरात लवकर पोलीस प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी आरोपीला अटक करून कठोर कारवाई करण्यात यावी. धन्यवाद.
आहे. त्या घटनेचं समर्थन कुठलाही समाज, जात, धर्म, पंथ हा करत नाही, हे खामगाववासियांनी, नगरवासियांनी दाखवून दिलं. वंचित बहुजन आघाडीनं केलेल्या बंदच्या आव्हानाला संपूर्ण व्यापारी वर्गानं आणि दुकानदार वर्गानं भरभरून प्रतिसाद दिला, त्याच्याबद्दल सर्वांचे धन्यवाद मानतो.
नेमकी आता पुढची भूमिका काय असणार आहे? आरोपी अटक आहे त्या
आम्ही हा बंद आरोपीला अटक नाही केला त्याच्यामुळे हा बंद पुकारला होता. अजूनही जर आम्ही पोलीस प्रशासनाला आठ दिवसाचा अल्टिमेटम देत आहे, आठ दिवसाच्या आत जर आरोपीला आणखीन जर अटक नाही केलं तर आम्ही संविधान संविधानिक मार्गा संविधानिक मार्गाने आणि लोकशाही मार्गाने जे बी रस्ते असतील ते वापरून आम्ही असे हे आंदोलन अजून तीव्र स्वरूपाचं करून आणखीन आंदोलन करणार आहोत.
पीडित तरुणाची आता सध्या प्रकृती कशी आहे? त्याला मदत सरकारकडून मिळाली आहे का?
नाही, कुठल्याच प्रकारची त्याला मदत मिळालेली नाही आहे. कोणते आमदार खासदार कोणीही त्यांना पाहायला सुद्धा गेलेलं नाही आहे. इथं खामगावमध्ये त्याची म्हणजे त्याचे ट्रीटमेंट झालं नाही म्हणून त्याला आम्ही अकोल्यामध्ये जिल्हा रुग्णालय रुग्णालयामध्ये त्याला ॲडमिट केलेलं आहे. त्याच्या नाकाचा हाड तुटलेला आहे, एक डोळा निकामी झालेला आहे.
सरकारकडून त्याला काय मदत मिळाली?
काहीच नाही अद्यापर्यंत कुठं नाही.
नाही, त्याला एक रुपयाची सुद्धा मदत मिळाली.